शेटीबा आतार मालाड मुंबई या प्रवाशाला एसटी स्टँड येथे बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील २० ग्रॅम वजनाची सोन्याची चैन चोरी केली होती. फिर्यादी यांनी फिर्याद दिल्यावरून नमूद केलेला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील आरोपीचा शोध तात्काळ स्वारगेट पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे तसेच तपास पथकातील पोलीस अंमलदार सुजय पवार, संदीप घुले, शिवा गायकवाड यांनी स्वारगेट एसटी स्टँड येथे जाऊन पेट्रोलिंग करत असताना CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीप्रमाणे दिसणारी एक महिला दिसून आली. या महिला पोलीस अंमलदार खामगळ यांनी पोलीस स्टाफच्या मदतीनं शिताफीनं ताब्यात घेतले. तिच्याकडे दाखल केलेल्या गुन्ह्याबाबत चौकशी केली असता तिने सदरील गुन्हा कबूल केला.
आता सगळे ऑर्नामेंट्स आले पाहिजे.